नमस्कार, रामकृष्ण हरी. तर चला, आज काय आहे ओळखा पाहू. तर बघा, आज ना मी सगळ्या दिव्यांची साफसफाई करते. कितीही दिवे घासलेले असले ना तरी आजच्या दिवशी चांगले स्वच्छ घासून पुसून अगदी त्या दिव्यांची पूजा करायची असते. तर बघा, आता मी घेतले सगळे माझ्याकडे जेवढे पितळाचे स्टीलचे दिवे आहेत ना तेवढे पण मी घासून घेतलेत आणि आता मी त्यांची पूजा करणार आहे. तर आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. या दिव्यांबरोबरच कणकेच्या दिव्यांनाही खूप महत्त्व आहे. तर बघा, मी हे गुळाचं पाणी करून घेतलं आहे आणि ते पिठामध्ये टाकून मी आता मस्त असं मळून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तर आपल्याला करायचे त्याचे 9 दिवे. तर या दिवशी करावे लागतात अमावस्येच्या. गदारी अमावस्या आहे ही. कोणी याला गटारी अमावस्या म्हणतं, पण खरा शब्द हा गदारी आहे. तर बघा, आता मी चांगलं छान असं पीठ मस्त कडक मळून घेतलं, कारण आपल्याला दिवे करायचे आहेत. दिवे असे लोच पडू नयेत म्हणून मी गठ्ठ पीठ मळून घेतलं आहे. तर बघा, अगदी मस्त झालं आहे आणि आपल्या यामध्ये 9 दिवे करायचे आहेत. तर कोणी पंतीसारखे करेल. तर नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या. तर काही लोक त्याला गटारी अमावस्या म्हणतात. गटारी हा शब्द नाहीच आहे, खरा शब्द आहे गदारी अमावस्या. तर आज ना आपण जे देवापुढे दिवे लावतो ना त्यांचं पूजन करायचं असतं. तर आज आपल्याला दीपपूजन करायचं आहे आणि एक लिंबाचे दिवे करायचे आहेत, कणकीचे दिवे करायचे आहेत. तर चला, आपण सर्व तयारी केली, आपण सगळे दिवे घासून घेतलेत व्यवस्थित एकदम चकाचक आणि आता आपण त्या तयारीत आहोत. आता आपल्याला दिवे करायचे. तर चला, तर हे कणकीचे दिवे ना आपल्याला देवापुढं ठेवायचेत आणि अजून आपल्याला लिंबाचे सुद्धा दिवे करायचेत. तर याचं खूप इतिहास जुना आहे. लोक श्रावण महिना लागला की नॉनव्हेज खाणं बंद करतात आणि म्हणून शेवटच्या दिवशी भरपूर पितात, खातात आणि मग त्याला मग ते माणसाला सुधरत नाही, तो गटारात लोळतो किंवा काय पडतो, म्हणून लोक त्याला गटारी अमावस्या म्हणतात. पण खऱ्या अमावस्याचं नाव आहे गदारी अमावस्या. तर ह्या अमावस्येला ना सर्व दिव्यांचं पूजन केलं जातं. आपल्या जे कडं जे वाहन आहे, जसं आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्यांना नारळ फोडतो, त्यांची पूजा करतो छान अशी, अशाच पद्धतीने ना आज आपण वर्षभर वाहन वापरतो ना, तर ह्या अमावस्येला त्या गाडीची सुद्धा पूजा करायची असते. काही लोक पूर्ण लिंबाची माळ करून त्या गाडीला घालतात, म्हणजे किंवा देवालासुद्धा त्यांच्या. तर आता आपण तसं न करता आपण दृष्ट जर काढायचं म्हणलं तर लिंब लोणं आपण म्हणतो ना, त्याच पद्धतीने. तर आपल्याला लिंबाची दिवे करायचे आहेत. तर बघा आता मी हे लिंब कापून घेते आणि लिंबाचे दिवे केले ना तर घरातील सर्व व्यक्तींच्या वरून ते उतरवायचे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून सुद्धा उतरवायचे आणि रात्रभर ते बाहेरच ठेवायचे. तर तेल जळून गेल्याच्यानंतर ते दिवे राहतात, मग ते दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यामध्ये सोडून द्यायचे. यामुळं ना घराची कोणाला लागलेली घरातल्यांना दृष्ट ते निघून जाते. तर असा इतिहास आहे त्याचा. तर चला आता आपण पण ते दिवे केलेत आणि मी हे पूर्वीपासून करते, आत्ताच नाही तर माझे पहिल्यापासून माझं हे दिवे करते आणि मी त्याची सजावट करते. तर फुलांचे आणि छान असे रांगोळी बिंगोळी काढून सगळं काही व्यवस्थित करून आपण आता हे दिवे करायला घेतले. तर मी काही रांगोळी काढली, काही राहिली. तर आता ह्याचा मी लिंबाचा रस काढून घेते आणि तो रस आपल्याला कशातही वापरता येणार आणि लिंब सुलटं करून मग त्याचं आपल्याला दिवे बनवायचे. तर पहा एवढा लिंबाचा रस निघाला आहे, एवढ्यासा ताट. आणि आता ते लिंब मी पिळून काढलेत, आता ती उलटी करणार आहे आणि त्याचे दिवे बनवायचेत. तर कसं आहे ना, काही लिंबांना मध्ये बोळं पडतात, तर म्हणून लिंब आपल्याला जास्त लागतात, नेमकीच मोजकी नाही लागत. तर आता मी आणलेले आहेत, पण बघा हे बघा हे असं उलटं करायचं आणि त्यामध्ये फुलवात ठेवायची, त्यात तूप टाकायचं आणि तुपाचे दिवे लावायचे. तर बघा आता काही लिंब ना मध्ये मध्ये असे खालून तुटलेली आहेत, त्यामुळे मी ती काढून टाकते. आणि खरंच मलाच कोडं पडलं आहे, काय करावं, काही काही लिंबांना मध्ये बोळं पडलेत, त्यामध्ये तूप राहणार नाही. तर काही हरकत नाही, मी आपली फुलवात भिजवून अगदी ते सरळ करून पण ठेवता येईल. तर काही ह्याला लिंबू फक्त मोठे मोठेच लागतात, बारीक नाही चालत. तर बघा हे <laughs> फुटलेले आहे लिंबू माझ्या हातानं, म्हणजे त्याला बोळ पडलं. तर आपण तूप जर टाकलं तर ते खाली येणार, पण काही हरकत नाही, आपलं तूप घट्ट आहे आणि ते काही मी पागळवलेलं नाही आहे वातींसाठी, मी तसंच टाकणार आहे. तर बघा असे सगळे एक एक करून सगळे लिंब मी उलटी करून घेते. तर चला लिंब आणि दिवे झालेत, आता आपल्याला यामध्ये वाती घालून घ्यायच्यात. तर अगोदर रांगोळी बिंगोळी काढली आणि मला काही एवढी छान अशी रांगोळी येत नाही. आपल्या आवड शेतीची ताई खूप छान रांगोळी काढतात आणि त्या रांगोळीमध्ये एक्सपर्ट आहेत. मी आपले छाप उठवले, कारण सुनबाईच्या मागं लहान मुलं आहेत, तिला त्यांच्यातच पुरवतं काम. तर आणि येडीवाकडी काढली आपली मावशीला येते तशी. तर चला देवापुढं पण रांगोळी काढली आणि फुलांनी मी आपली ती रांगोळी सजवले, सजवता येईल तेवढं. तर आता हे बघा मी म्हणजे पाटावर चौरंगावरती माझ्याकडे जेवढे दिवे आहेत ना तेवढे घासून अगदी लाईनीने ठेवलेत.
आणि आता आपल्याला हे तुपाचे दिवे भरायचे आहेत. आता मी ह्या वाती घातल्यात आणि योगायोगाने मी कालच तूप काढलेलं आहे आपलं, गाईचं तूप आहे, देशी गाईचं. आणि हे तुपाचे जर वात लावले ना, घरात इतका छान सुगंध दरवळतो ना, खूप मस्त, अगदी छान मन प्रसन्न होतं एकदम. तर मी आता सगळ्या दिव्यांमध्ये तूप घालून घेते आणि लिंबाच्या दिव्यांमध्ये सुद्धा मी तूपच घालणार आहे. तर आणि ह्या मोठ्या दिव्यांमध्ये तेल घातलं तरी चालतं, पण आपण हे लिंबाचं आणि कणकेचे दिवे रोज रोज नाही करत, ते कधीतरी असतात, म्हणून त्यांच्यामध्ये तुपाचंच वात घालायची. तर मी आता हे तुपाची वात घालते. आणि या लिंबांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जी फुलवात आहे ना, काहींमध्ये मी भिजवून ठेवते, कारण त्यात तूप घालता येत नाही आहे आणि घट्ट असल्यामुळं ते जमतं आहे जरा तरी. तर आपलं तूप ना खूप दाणेदार आहे बघा, असं एकदम छान घरचं तूप आहे, खूपच मस्त तूप आहे. तर आता दिवे पण लावले मी आणि बघा कशी सजावट केली. तुम्हाला आवडले का? तर हे कणकेचे दिवे देवांसाठी, हे देवापुढं ठेवलेत. आणि आता जे लिंबाचे दिवे आहेत ना, त्या दिवे घेऊन देवाची दृष्ट काढायची, घरातल्या सगळ्या व्यक्तींची आणि आपल्या दरवाजाची दृष्ट काढायची. तर बघा माझी सजावट. आणि अंधार असल्यामुळे एकतर आमच्याकडे नुकतीच लाईट गेली, त्या लाईटीमुळं सुद्धा आमच्या घरात सगळीकडे अंधारच झाला आहे आणि त्या दिव्यांचा लखलखाट. तर बघा मी लहान बाळांच्या पण आमच्या दृष्ट काढली आणि घरातील सदस्य पण होते सगळे. तर आमचा शिव आणि आमच्या अण्णा या दोघांची पण मी दृष्ट काढली. आणि सुनबाईला म्हटलं तू पण बस, तुझी पण काढते. तर तिची मी दृष्ट काढली आणि मी तशीच ठेवाय चालले, पण या दोघांनी मला अडवलं नाही, म्हणले तुझी पण काढायची. तर चला काही हरकत नाही. आणि हे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेलाच करायचं असतं. तर आणि मुळात लाईट पण गेलेली आणि मग मी दृष्ट काढल्याच्या नंतर दरवाजापाशी ओवळलं, मुलगा काही येईना लवकर, मग तो आला आणि मग त्याचीसुद्धा काढून घेतली. आणि तिथंच आहे बघा असं लिंबाचे ताटामध्ये ठेवलं आणि आता ते उद्या सकाळी पाण्यामध्ये सोडायचे. तर चला ते ताट खाली ठेवताच हा पण आला आणि मग मी त्याची पण दृष्ट काढली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करा.